गोंडगाव येथे पुन्हा जबरी चोरी. सततच्या चोरीच्या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण. गोंडगाव तालुका भडगाव येथे दोन फेब्रुवारी रोजी मेडिकल व सराफाच्या दुकान फोडण्यात आलं होतं. त्याच दिवशी भडगाव तालुक्यात गुढे बहाळ येथेही दरोडा टाकण्यात आला होता. अवघे चार दिवस उलटत नाही तोच दह सहा फेब्रुवारीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी डॉक्टर परदेशी व डॉक्टर व्ही बी जाधव यांच्या घर व शासकीय अंगणवाडी या ठिकाणी जबरी चोरीची घटना घडली आहे. डॉक्टर जाधव हे बाहेरगावी असल्याने चोरट्यांनी किती ऐवज लंपास केला आहे याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गावाच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. भडगाव पोलीस स्टेशनतर्फे चोरांचा कडक बंदोबस्त होऊन चोरांच्या नांग्या ठेचल्या पाहिजे अशी सूचना नागरिकांकडून मागणी होत आहे. पूर्वी शहरात व कॉलनीत होणाऱ्या चोऱ्या आता ग्रामीण भागात देखील होऊ लागल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
साहेब, ती जी घटना झाली त्याची तुम्हाला कशी कल्पना मिळाली, कोणी सांगितलं?
सकाळी मी आलो आलो तसं दवाखान्यात येऊन बसलो तर अमोल माझ्याकडे आला की नाना तुमचं घर मला भाड्याने द्या बुवा. मग त्याला म्हणतो मी चाबी घेऊन जाय बुवा. त्याने पाहिलं तर नाना तुमच्या घराला कुलूप नाही बुवा. मग मी पाहिलं तर कुलूप कुठे गेलं? मग समोरचा मनोज भाऊला विचारलं तर मनोज भाऊ म्हणे की दवाखान्याचं बी कुलूपची चाबी माझ्याजवळच आहे, मग कुलूप गेले कुठे? तेव्हा ती फोड झाली. मग त्याच्यानंतर चर्चा झाली ना आणि नंतर दोन वाजता आपले जाधव डॉक्टर आहे त्यांचं पण माहिती पडलं बुवा की दोघं घर घरात चोरी झाली बुवा असं. आणि नंतर त्याच्या आदल्या दिवशी मला दीड लाख रुपये भेटलेले होते बुवा दिवसा.
आणि
आणि ते त्या दिवशी ते बी सीचे पैसे भेटलेले होते.
हे कसले मिळाले होते पैसे? अच्छा अच्छा. आणि मग ते तुम्ही सोबत घेऊन गेले?
सोबत घेऊन गेलो रात्री मग आठ वाजता.
आठ वाजता तुम्ही सोबत घेऊन गेले.
हां हां.
आणि जे कुलूप वगैरे हे मग काय आता हे नवीन आणलं का तुम्ही?
आता हे नवीन आणलंय बघू, दोघं कुलूप नवीन आणले तिकडचं पण इकडचं.
अच्छा अच्छा.
या
आजचा जो चोरीचा विषय, याच्याविषयी काय म्हणणार?
अं, ही दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. व्यवसायिक म्हणून भीती एकच निर्माण झालेली की त्यांच्याजवळ हत्यारं आहेत, सर्व गोष्टी आहेत. त्या जर आपले मुले बाळं राहिले तरी कोणी जर राहिलं तर मग त्यांना भीती, काय करायचं आपण? याच्यातनं कठोर कारवाई कोणीतरी करायला पाहिजे, कोणीतरी संबंधित व्यक्तीने जबाबदारी घ्यायला पाहिजे.
आणि याच्यात दवाखान्याच्या चाव्या तुमच्याकडे होत्या त्या जशाच्या तशा होत्या का?
हो, चाव्या जशा तशा होत्या आणि फक्त कुलूप गायब आहे तिथून.
तशा तशा.
तुम्हाला कसं माहीत पडलं की इथं चोरी झाली किंवा काय?
आम्हाला जेव्हा कनाशीवरनं जेव्हा सर आले तेव्हा कनाशीला आमची भेट झाली. त्याच्यानंतर मी निंबोऱ्यावरनं सॅम्पल घेऊन आलो. सॅम्पल घेऊन आल्यानंतर सरांना असं वाटलं की माझ्या मुलीने दवाखाना उघडला असेल किंवा माझ्या बाईने दवाखाना उघडला असेल. त्याच्यानंतर बघितलं तर आम्ही दोघी कुलूप गायब होते. मग सरांनी जेव्हा चाव्या मागायला आले तेव्हा समजलं आम्हाला.
मनोज भाऊ जवळ जेव्हा चाबी मागितली आपण, मग मनोज भाऊ म्हणे चाबी तर माझ्याकडे आहे बुवा.
हां, चाव्या मागायला आले तेव्हा समजलं.
अवघ्या दोन तीन दिवसात चोरीचं प्रमाण होत आहे, याच्याविषयी म्हणजे तुमचं काय भीतीचं वातावरण निर्माण होऊन गेलं आणि पोलीस स्टेशन किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी काय लक्ष द्यायला पाहिजे बा?
हां हां हो, भीतीचं हां भीतीचं वातावरण होऊन गेलेलं आहे आम्हाला. तेच ना तेच ना तेच सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे असं कोणी वैयक्तिक कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे असातला भाग नाही, सगळ्यांनीच.
सरपंचाचं बी काम आहे ना.
हां, सगळ्यांचंच काम आहे ते, सगळ्यांनी लक्ष द्या. आणि जाणून कोण बुजून कोण करतंय का काय आहे का गावातला कोणी आहे. हा,
आणि फक्त हा मुख्य चौकातच होतोय बुवा,
मुख्य चौकात होत आहे मेन
मुख्य हा मेन रोड आहे बुवा.
म्हणजे जे मेन लाईन आहे इथंच होतंय.
म्हणजे. हा, आणि डॉक्टरांची कॉलनी. कमीत कमी सगळ्यांनी याच्यामध्ये जबाबदारी घ्या, ही नम्रतेने विनंती करतो सगळ्यांना. काहीतरी करा, याच्यातनं मार्ग काढा बुवा तुम्ही.